नमस्कार मित्रांनो, सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आज आम्ही म्हणजे शेळ्या बाहेर सोडलेल्याच नाही, तर शेळ्याचा चारा टाकणार आहे. जो हिरवा चारा, आम्ही सुका चारा टाकलेला होता, पण सकाळपासून झाड असल्यामुळे आम्ही एक मिनिट बी शेळ्या बाहेर सोडले नाही. दोन तास जे बाहेर सोडतो तर त्याच्यासाठी आम्ही सुका चारा सकाळी टाकला होता, पण सकाळपासून पावसाचे असं म्हणजे स सतत धार पा पाऊस असल्यामुळे आम्ही आता शेळ्यासाठी जे म्हणजे शिबाबुळ आहे ते शिबाबुळचे तोडून टाकणार आहे, तर ते लाईव्ह म्हणजे पूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि ते कशा प्रकारे तोडतो आणि त्याला खायला टाकतो आणि शेळ्या कशा प्रकारे बाहेर येतात, खातात, ते सर्व व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करून जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. आता लगेच मी लाईव्हमध्ये तुम्हाला सर्व शेळ्या दाखवतो आणि सर्व तोडलेला शिबाबुळ बघा हिरवेगार दिसत आहेत मागून, तर ते सर्व आम्ही तोडून खायला टाकणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. चला आता चला आता झाडं तोडायला सुरुवात करत आहोत. म्हणजे की हे बघा मागे आमचे बंधू तोडत आहे.
ले जाऊ रे, घेऊन जा रे झाडच पाले, घेऊन जा घेऊन जा. मग तुम्ही डायरेक्ट हातात धरा ना, मग ते असं ठेवल्यावर हे होते. चला एक माणूस इकडून आणते ते तुटायला बागायला.
तर बघू शकता सगळं झाडं तोडणं चालू आहे. तर फक्त काय दहा झाडं तोडायचे, दहा झाडं जरी तोडले तरी संपूर्ण शेळ्याचं खाण्याचा चारा होईल तेवढं दहा झाडामधूनच निघतात.
बघा कशी कटिंग चालू आहे झाडाची.
कारण की हे तीनशे वीस झाडे आहेत मित्रांनो आणि फक्त दहा झाडे तोडायचे आहेत, तर ते तोडणं चालू आहे.
ते मोठाले मोठाले जाऊ द्या तिकडं.
आणि ह्या व्हिडिओ संपूर्ण बघा, आठ नऊ मिनिटाचा होईल, परंतु शेवटला सर्व शेळ्या गेटमधून बाहेर येताना कशा तुटून पडतात चाऱ्यावर ते सर्व दाखवणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ सोडून जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कारण चारा तोडून नेल्याच्या नंतर बांधायचा आणि बांधल्याच्या नंतर शेळ्या सोडणार आहे आम्ही, जे कोंडलेले आहेत. पाऊस चालू आहे सकाळपासून, तर सुका चारा टाकलेला आहे आणि फक्त शेळ्या सोडणार आहे, पिल्ले नाही सोडणार मित्रांनो, कारण पाऊस चालू असल्यामुळं फक्त शेळ्या शेळ्या सोडणार आहे. तर हे बघा तोडून नेताना हे तोडणं चालू आहे बघा.
ते पाऊस पडल्यामुळं थोडं ओलं ओलं व्हायला बघा.
लगेच दुसरा झाड, दुसरा झाड झालं की तिसरा झाड.
सागर भाऊ तू बाहेरून ये.
लगेच तोडलं की लगेच घेऊन चाललो, लगेच तोडलं की लगेच घेऊन चाललो, कारण खाली क- इथेच जास्त कचरा होत नाही आणि ते चिखलात, कारण पाऊस चालू आहे आणि चिखलात लगेच ते चारा खराब होते. त्याच्यामुळं अं, एक भाऊ तोडत आहे आणि दुसरा भाऊ लगेच अं, नेऊन पप्पाजवळ आईजवळ देत आहे आणि लगेच ते बांधत आहेत. त्याच्यामुळे चार जण आहेत आम्ही अं, सगळं हे करायला. आणि मी तर व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळे मी काहीच करत नाही. परंतु पावसामुळं अर्ध भरलेलं आहे आणि ते कॅमेरा जरासा हलत आहे, ते पांढरं दिसत आहे, तर ते पाऊस पडला की लगेच कॅमेरा हे होत आहे. बघा किती निसर्गरम्य वातावरण दिसत आहेत, हिरवं हिरवगार मित्रांनो बघा.
एक तोडणी एक एक
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कुठलाही व्हिडिओ स्किप करून जाऊ नका, कारण शेवटला आम्ही शेळ्या सोडलेल्या आहे. तर बघा शेळ्या किती फास्ट पळूत येतात आणि कसं चाऱ्यावर तुटून पडतात, तुम्हाला दाखवणार आहे. तर समोर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. लगेच भावाच्या जवळून हातातून पप्पा घेऊन चाललेत आणि लगेच बांधायलेत, लगेच अं, घेऊन चालले आणि लगेच बांधायलेत बघा.
कर म्हणजे तोडे खांदे खांदे हॅलो खांदे फुट खांदे फुटा बरोबर. हॅलो की हा खांदे फुट फुट गया तो कोई तोड मिल जाए.
आणि शिबाबुळ आहे हा, हा मित्रांनो, जो चारा दिसत आहे ना तो शिबाबुळ आहे. आणि तीनशे वीस झाडे आहेत याची. दहा झाडे जरी तोडले, कारण मागे ही दोन तीन वेळेस तोडलेले आहे, चौथी वेळेस तोडणं चालू आहे. जेव्हा झाडं असते तेव्हाच हा हे झाडं तोडतो आम्ही. आणि फक्त दहा झाडे तोडतो, दहा किंवा बारा झाडे कमी जास्त होत असतील, दहा बारा झाडे तोडतो.
दोन हजार रुपये घालून भरत आहे.
हे बघा आई आणि पप्पा मधातून आहेत, गेटच्या मधातून, या कंपाऊंडच्या इकडून भाऊ देत आहे, तो आई पप्पा नेऊन तिकडे बांधत आहे. तर बघू शकता आई पप्पा दिसत आहे व्हिडिओमध्ये हे नेताना. आणि तो समोर शेड दिसत आहे जे शेळ्या कोंडलेल्या आहेत. आणि फक्त शेळ्या बाहेर सोडणार आहे मित्रांनो, पिल्ले आतमध्येच राहणार आहे. पिल्ले एका खाण्यामध्ये टाकलेले आहेत आणि शेळ्या बाहेर सोडणार आहोत. तर बघा आता जवळपास तोडायचं झालेलं आहे.
मित्रांनो आता हे सगळं जे बाहेरून चारा आणलं होतं ते सगळं बांधलेलं आहे अशा प्रकारे. आणि पाऊस आल्यामुळे लगेच आता सोडतो शेळ्या आणि लगेच बाहेर शेळ्या कशा पळत येतात बघा आता खाण्यासाठी. आता बांधणं पण चालू आहे आणि पाऊस यायचा अंदाज आहे, आभाळ सगळीकडे झालेला आहे. तर परत शेळ्या भिज भिजताल म्हणून लगेच हे खाली तुम्हाला चिखल दिसतच आहे. सकाळपासून पाऊस चालू आहे रिमझिम रिमझिम. तर हे बघा सगळं राऊंड दिसत आहे भिजलेला. परंतु आता बघा शेळ्या कशा बाहेर येतात बघा आता खाण्यासाठी, कारण सकाळपासून फक्त सुका चारा खाल्लेला आहे. तर बघा शेळ्या कशा पळतात बघा खाण्यासाठी पाऊस चालू असताना पण, कारण फक्त सुका चारा खाल्लेला आहे सकाळपासून. तर बघा शेळ्या कशा पळायला बाहेर.
चला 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 इकडे चला. हर्रे
पिल्ले कोंडलेले आहेत, फक्त शेळ्या शेळ्या सोडलेल्या आहेत. एका कप्प्यात पिल्ले कोंडलेले आहेत. बघा शेळ्या कशा पळ पळत सुटल्यात खाण्यासाठी. तर बघा संपूर्ण व्हिडिओ बघा शेळ्या कशा तुटून पडल्यात खाण्यासाठी बघा. आणि शेळ्या बाहेर जी येतच आहेत अजून. मेंढ्या बी दिसत आहेत, दोन मेंढ्या आहेत. बघा मित्रांनो कशा शेळ्या लाईन सीर अशा खात आहे चारा. बघा संपूर्ण शेळ्या. रिमझिम पाऊस चालूच आहे मित्रांनो, तरी पण शेळ्या बघा कशा तुटून पडल्यात खाण्यासाठी. संपूर्ण शेळ्या दाखवतो तुम्हाला, त्या साईडला पण दाखवतो. पहिले ह्या साईडचं बघून घ्या शेळ्या कशा प्रकारे खात आहेत बघा. हे बघा संपूर्ण शेळ्या बघा हिरवा, आणि पिल्ले आतमध्ये राहिलेले आहेत
माहेरी काढणी सागर.
बघा. सुका चारा टाकलेला आहे, बाकीच्या आतमध्ये आहेत. आणि दुसऱ्या साईडच्या शेळ्या दाखवतो परत. हे बघा ह्या साईडनं पण ह्या साईडनं पण खात आहेत बघा मित्रांनो. आणि हे सगळं मोबाईल भिजला.
बघा मित्रांनो, शेळ्या कशा प्रकारे खात आहे. पाऊस पण वाढला. आता शे शेळ्या आतमध्ये पळण्याच्या याच्यात आहेत, कारण पाऊस पण वाढलेला आहे. मागे दिसत आहेत बघा किती, हे बघा झूम करून दाखवतो किती पाऊस आलेला आहे मागून बघा. मेंढ्या बघा मेंढ्या, आत हे दोन मेंढ्या आहेत, मेंढ्या दिसत आहेत आपल्याला.
कोण कोण लावणार म्हणून लावणार मरणी कपडा ढिंगा
हे बघा मेंढ्या.
मत करावं का बाबा.
विठ्ठल बोकड दाखवतो तुम्हाला. हे बघा विठ्ठल बोकड कशा प्रकारे खात आहे.